S K tyre CEAT shoppe. CEAT टायर्सची अद्ययावत अधिकृत भव्य शॉपी आता संगमनेरमध्ये. सर्व कंपन्यांच्या दुचाकी, चारचाकी, ट्रॅक्टर, ट्रक आणि इतर वाहनांसाठी सिएट कंपनीचे टायर आणि ट्यूब होलसेल दरात. दुचाकी आणि चारचाकींचे कम्प्युटरद्वारे डिजिटल पद्धतीनं अचूक फाय डी व्हील अलाइनमेंट आणि बॅलन्सिंग, ॲडव्हान्स आणि स्क्रॅच फ्री टायर फिटिंग यंत्रणा, tyre replacement, T P M S support, run flat आणि ट्यूबलेस टायर्स उपलब्ध. योग्य टायर सिलेक्शन आणि इन्स्टॉलेशनची खात्री, नायट्रोजन फिलिंग आणि पीओसी. तेव्हा आजच भेट द्या S K tyre CEAT shoppe, Pravara service station समोर, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. प्रोप्रायटर सूरज चंद्रभान गुंजाळ. संपर्क शहाऐंशी सत्तावन्न बारा अकरा बारा. सध्या भंडारदरा परिसरात पावसाची जोरदार बॅटिंग सुरू आहे. त्यामुळं आदिवासी जनजीवन विस्कळीत झालंय. तर आदिवासी भागातील चेरापुंजी समजल्या जाणाऱ्या भागामध्ये भात पिकं धोक्यात येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. भंडारदरा धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पुन्हा पावसाचा जोर वाढलाय. तर आठ हजार सातशे चाळीस क्युसेसनं पाणी सोडल्यामुळं रंधा फॉल या ठिकाणी पाण्यानं रौद्ररूप धारण केलंय. तर काल रविवार असल्यामुळं पर्यटकांनी मोठी गर्दी रंधा फॉल इथं केली होती. त्यात एका पर्यटकानं स्टंटबाजी करत पाण्यात उडी टाकली. सुदैवानं तो वाचला, मात्र या घटनेमुळं प्रशासन खडबडून जागं झालंय. आज डीवायएसपी डॉक्टर कुणाल सोनवणे यांनी तातडीनं या ठिकाणी भेट देत परिस्थितीची पाहणी केली. तर राजूरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सरोदे यांची देखील त्यांच्यासोबत उपस्थिती होती. त्यांनी पर्यटकांना सूचना केल्या.
आज आपण रंधा धबधबा या ठिकाणी आपण सुरक्षिततेच्या दृष्टीने आपण पाहणी केली. राजूर पोलीस स्टेशनचे इन्चार्ज सरोदे साहेबसुद्धा हजर आहेत. आणि काल एक व्हिडिओ प्रसारित झाला होता, एका तरुणाने रंधा फॉलच्या इथे उडी मारून पोहत जाऊन एक तो धबधबा क्रॉस केला असं धाडस केलं होतं. तर थोडीशी चूक झाली असती तर तो पुढच्या धबधब्यामध्ये वाहून जायची शक्यता होती. तर या दृष्टीने तिथे बॅरिकेडिंग उभारणं आणि त्याचं नियोजन केलेलं आहे. तसेच सर्व पर्यटक यांनासुद्धा आवाहन आहे की पावसाचा जोर जोरात आहे आणि पाण्याचा प्रवाहसुद्धा जास्त आहे, त्यामुळे एखादी आपला पाय जरी घसरून एखादी चूक झाली तर आपला जीव जाऊ शकतो. त्यामुळे सर्व पर्यटकांनी या दृष्टीने काळजी दक्षता घ्यायची आहे. इथे पोलिसांचा बंदोबस्तसुद्धा आहे आणि पोलीससुद्धा त्या दृष्टीने सतर्क आहेत आणि सर्व सूचना येणाऱ्या पर्यटकांना देत आहेत.
या क्षेत्रामध्ये पर्जन्यमान चांगल्या प्रकारे होत आहे. जलाशय परिचलन सूचीनुसार पाणी पातळी नियंत्रित ठेवण्यासाठी भंडारदरा धरणातून पाणी सोडण्यात आलं असून आठ हजार सातशे चाळीस क्युसेसनं प्रवरा नदीपात्रामध्ये विसर्ग सोडला गेलाय आणि हे पाणी झपाट्यानं निळवंडे धरणात जमा होत असून पाण्याची आवक वाढल्यास अजून जास्त पाणी सोडलं जाईल असं शाखा अभियंता प्रवीण भांगरे यांनी सांगितलंय.
सकाळपासून पुन्हा एकदा पावसाची संततधार सुरूच आहे. त्यामुळं ओढे नाले दुथडी भरून वाहू लागलेत. धरणामधून पाणी सोडण्यात आल्यामुळं निळवंडे धरणाचा पाणीसाठा वाढत असून धरण ऐंशी टक्के भरलंय. तर आज निळवंडे धरणातून सकाळी नऊ वाजता मोठ्या प्रमाणामध्ये विसर्ग सुरू केल्यामुळं प्रवरा नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा दिला गेलाय. भंडारदरा धरणातून मोठ्या प्रमाणात प्रवरा नदीपात्रामध्ये विसर्ग सोडल्यानं रंधा फॉल या ठिकाणी भयान दृश्य निर्माण झालंय. पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाल्यामुळं पर्यटकांनी आनंद घेताना जरा जपून वावरावं असंही आवाहन करण्यात आलंय, कारण सुरक्षेच्या दृष्टीनं ते फार महत्त्वाचं आहे. धरणातून सोडण्यात येणाऱ्या पाण्यामुळं प्रवरा नदीपात्रात पाणी पातळी वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळं नदीकाठच्या अकोले, संगमनेर आणि ओझर बंधाऱ्याखालील गावांसह राहता, राहुरी, श्रीरामपूर आणि नेवासा तालुक्यातील सर्व नदीकाठच्या गावांना तसेच वस्त्यांना सतर्कतेचा इशारा दिला गेलाय. नागरिकांनी सतर्क राहावं, नदीपात्रात उतरू नये अशी माहिती कार्यकारी अभियंता प्रदीप हापसे यांनी दिली आहे. तर आज भंडारदरा परिसरामध्ये पावसानं शतकी मजल मारल्याचं पाहायला मिळालं. Vilas Tupe, C news Marathi, Bhandardara. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.